खरंच हे प्लॉट खरेदी करायला पाहिजे. आता हे प्लॉट कुठं आहे? पुण्यामध्ये लोकवस्ती आहे का नाही? काय बजेटमध्ये असणार आहे? लोन कुठल्या बँकेचे होणार आहे? अहो मंडळी, सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी इथंच देणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि हा पुण्याजवळचा प्लॉट खरेदी करायचा आहे ना आपल्याला, तर त्यासाठी बघा एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या आणि हा प्लॉट कुठं आहे ह्याच्याबद्दल जाणून घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property View channel आहे. इथं काही एक रुपया सुद्धा आपल्याला कमिशन द्यायची गरज पडणार नाही, कारण की हा जो प्लॉट आहे पुण्याच्या हद्दीमध्येच आहे आणि खूपच जवळ आहे. आणि संपूर्ण ही माहिती जाणून घेण्यासाठी फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आणि तुम्हाला कुठल्या लोकेशनला कुठल्या एरियामध्ये प्लॉट खरेदी करायला आवडणार ते पण खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुमच्यासाठी रोज नवीन नवीन प्रकारच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ, त्याच्यामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस सुद्धा असतात, बंगलो असतात, फ्लॅट सुद्धा असतात आणि प्लॉट सुद्धा असतात. तर त्यामुळं एकच काम करायचं, अजून एक चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून घ्यायचं, कारण की आज विषय जो आहे भारी विषय आहे, जबरदस्त आहे, कारण की खूपच सुंदर वातावरणामध्ये आणि MIDC असलेल्या परिसरामध्ये हा प्लॉट तुमच्यासाठी आणलेला आहे आणि कमी किंमत, कमी डाऊन पेमेंट, सगळं काही. आता ज्यांना पाहिजे प्लॉट, ज्यांना घर पाहिजे होतं आणि त्यांना इन्व्हेस्टमेंट करायचं होतं, ते लोक सुद्धा इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि ज्यांना घर बांधायचं होतं 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट खरेदी करून आणि 800-900चा बांधकाम अगदी कमी बजेटमध्ये आणि अगदी खिशाला परवडणारी अशी हे बजेटमध्ये, तर त्या लोकांसाठी सुद्धा आपल्या या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं, ऐकण्यासारखं खूप आहे. पण आपण काय करणार, व्हिडिओ नाही बघणार, माहिती नाही घेणार. मंडळी, मला एक सांगा तुम्ही की पुण्यामध्ये हा विषय जो आहे आपण घेणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर पुण्यामध्ये कुठं 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि कुठं 800-900 स्क्वेअर फीटचे बांधकाम झालेले घर भेटतात का, मला सांगा तुम्ही. आणि बजेट जो असणार आहे 30 लाखाचा बजेट असणार आहे, 40 लाखाचा चला बजेट जरूर चालू, पण 1000 स्क्वेअर फीटची जागा पाहिजे आणि तिथं खाली टू व्हीलर आणि फोर व्हीलर ची पार्किंग सुद्धा पाहिजे. कवा तसं नसलं तर आमच्याकडे या, आम्ही देतो. पण तुम्हाला असं माहीत असन जे ठिकाण, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मंडळी. मंडळी, आज मी तुम्हाला प्लॉटच्या बद्दल सांगणार आहे. बघा, भरपूर असे लोक म्हणतात की प्लॉट नको खरेदी करायला, पण हे पाच बोट सेम नसतात हे लक्षामध्ये ठेवा, डोक्यामध्ये बसवा. हे पाच बोट म्हणजे सगळे डेव्हलपर फसवणारे नसतात आणि जे फसवणारे असतात ते डेव्हलपर नसतात मंडळी. एक डेव्हलपर जो असतो तो विचार करतो की इथं लोकवस्ती होऊ शकते का, हा प्लॉट कितीमध्ये विकायचा आहे आणि हा प्लॉट खरेदी करून समोरच्या माणसाला फायदा होणार का नाही, ह्या सगळ्या गोष्टी आणि एका प्लॉटमध्ये काय काय लागतं तुम्ही सांगा मला, कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की एक प्लॉट बनवायला काय काय लागतं. तुम्हाला फक्त हे माहिती आहे की एक नक्षा लागतो किंवा लेआउट लागतो, पण एक प्लॉट तयार करायला त्या डेव्हलपरला खूप कष्ट लागतात. एक तर इथं प्रॉब्लेम हे होतं की समोरचा जो शेतकरी असू द्या, जो जमिनीचा मालक आहे, त्याच्या माइंडमध्ये खूप प्लॅन असतात आणि खूप लोकांनी सांगितलेलं असतात की ह्या रेटमध्ये, त्या रेटमध्ये, आणि तो वाढवून वाढवून भाव सांगतो. आणि एखादा डेव्हलपर आला तर तो त्याच्या भावामध्ये खरेदी केली तर तो प्लॉट महाग जातो आणि तो डेव्हलपर जो असतो तो एवढ्या ह्याच्यामध्ये विकतो आणि एवढी जाहिराती दाखवतो की समोरचा माणूस फसला जातो आणि जातो त्याच्याकडं खरेदी करतो आणि त्याची त्याची आयडिया असते ते त्या आयडियाने. पण इथं आम्ही काही आयडिया लावत नाही, काही डोकं लावत नाही. डायरेक्टली तुमच्यासाठी दोन लेवलचे प्लॉट आणलेले आहे. बघा, एक आपण महागवाल्या प्लॉटबद्दल बोलू, कारण की पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आहे. 5,30,000चे प्लॉट आहे. बरं, तुम्हाला हे वाटत असेल की 5,30,000 कसे काय भरावे, तर टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. इथं फक्त आपल्याला 2,80,000च भरायचं. चला, 2,80,000 पण नाही, 2,70,000 रुपये आपल्याला भरायला लागणार, कारण की 10,000 जे आहे तुम्ही त्याचा टोकन मनी दिला होता आणि तो टोकन म्हणून सेव्ह झाला इथं आणि तुमच्या रजिस्ट्रेशनची तारीख पण आली, त्यावेळेसच तुम्हाला 2,70,000 रुपये द्यायला लागणार आहे. बाकीचा हप्ता 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे 3 लाख रुपये फेडायला. तुम्ही ते आरामशीर पेड करू शकतात, पण त्या 2-3 लाखाचा जो आहे व्याज वगैरे काही आम्ही धरत नाही. बरं, हे जे कागदपत्र कसे भेटणार? अहो, कागदपत्र नाही नुसते, इकडं तुम्हाला आम्ही खरेदी खत, 7/12, संमतीपत्र. संमतीपत्र कशासाठी की तुम्ही 40 वर्षानंतर किंवा 4 वर्षानंतर पण विकायला गेलं तर तो विकला जाणार प्लॉट. असं नाही की सगळ्यांचे सिग्नेचर आणा, ह्याची आणा, त्याची आणा, ते 10 लोक जे आहेत त्यांची सगळ्यांची आणा, तसं नाही. एकदाच आम्ही तुम्हाला संमतीपत्र तयार करून देतो आणि ताबा सुद्धा देतो तुम्हाला 50 ह्याच्यामध्ये. आता तुम्ही तो प्लॉट जो आहे कोणाला रेंटवर द्यावा, किंवा तुमचं घर बनवा. आणि घर बनवायला तुम्हाला आम्ही स्वतः ग्रामपंचायतमधून परवाना पण देतो तुम्हाला की हे तुमचा परवाना. तुम्हाला लाईट मीटर आणायचं असेल तर आमच्या ऑफिसला येऊ शकतात, आम्ही तुम्हाला लाईट मीटर सुद्धा आणून देणार आहे. तुम्हाला बोरवेल करायचे त्या प्लॉटवरती आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला बोरवेल सुद्धा त्या प्लॉटवरती करून देणार आहे. आणि जाहीर बात आहे, ह्या प्लॉटच्या जवळ तुम्हाला PMT bus stop भेटणार आहे. अहो, MIDC परिसर आहे हे जे आहे, तर पुणे स्टेशनपासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा हा परिसर आहे. कासारी फाटा शिक्रापूरच्या पुढचा कासारी फाटा आहे. तिकडूनच फक्त 1च किलोमीटर बाजूला हे 5,30,000चे आहे प्लॉट, 5,30,000चे. बरं, एवढे 5,30,000 नाही आपल्याकडं तर का टेन्शन नाही घ्यायचं. इथं मी तुम्हाला फक्त फक्त 1,30,000 डाऊन पेमेंट करायचं. किती? 1,30,000 डाऊन पेमेंट करायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, ताबा, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा हे सगळं भेटणार आहे. पण मंडळी, ह्या प्लॉटमध्ये पण तुम्हाला जसं त्या 5,30,000मध्ये रस्ते दिलेले आहे, 17-17 फुटाचे रस्ते आहे, तर हे 4,30,000ची किंमत आहे या प्लॉटची टोटल. तर ह्याच्यामध्ये पण 17 फुटाचे रस्ते भेटणार आहे, ड्रेनेज लाईन भेटणार आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक एक प्लॉटला झाडं लावलेले असणार. जे 5,30,000च्या ह्याला आहे तर इथं पण आहे. बघा, या 4,30,000ला फक्त किती, 1,30,000 रुपयाची डाऊन पेमेंट करायचे. बाकीचा जो असणार आहे तुमचा EMI असणार आहे, सुलभ हप्ता असणार आहे, तुम्ही आरामशीर पेड करू शकतात. असं नाही की तुम्हाला ताबा दिलं जाणार नाही. अहो, ताबा दिला जाणार, कागदपत्र सगळी सगळी तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक तुमच्या हातामध्ये देणार आहे. म्हणजे तुम्ही कावा पण तुम्ही बघा 5 वर्षानंतर विका किंवा 40 वर्षानंतर त्याचे कागदपत्र काढा, काही टेन्शन नाही. बघा, कागदपत्र पण हरवले 40 वर्षानंतर पण, तर इंटरनेटचा जमाना खूप फास्ट असणार बुवा, तुम्ही तवा पण तुमचं नाव शोधून काढून तो प्लॉट विकू शकता. पण विकण्याच्या कशाला झंझटीमध्ये पडतात? अहो, आपण तिकडं मस्तपैकी आपला 20, 30, 40 मध्ये लाखामध्ये हो एक रो हाऊस बनवू. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, जिल्ह्यातून किंवा पुण्यामधून किंवा परदेशामधून बघत असाल तर थोडंसं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि भेटू आपण तुम्हाला नवीन एक प्रॉपर्टीची अजून एक माहिती कुठं या चॅनलवरती, म्हणजे Pune Property Views. माझे नाव लक्षामध्ये ठेवा, कासिम शेख आहे, पण आपण एजंट ब्रोकर नाहीये. जय महाराष्ट्र आणि जय जय.